नमस्कार मंडळी, आज आपण जी एस टी म्हणजेच गुड्स अँड सर्व्हिस टॅक्सबद्दल जाणून घेणार आहोत. जी एस टी कर प्रकार अप्रत्यक्ष कर म्हणजेच इनडायरेक्ट टॅक्स या प्रकारामध्ये मोडतो. ग्राहक जेव्हा वस्तू किंवा सेवेचा लाभ घेतो त्यावेळेस तो कर भरतो, पण तत्पूर्वी वस्तू ग्राहकाच्या हातात येण्याअगोदर कोणकोणत्या वेगवेगळ्या टप्प्यांमधून जाते हे आपण समजून घेतले पाहिजे. त्यातला पहिला टप्पा म्हणजे वस्तूसाठी कच्च्या मालाची खरेदी करणे. दुसरा टप्पा वस्तूचे उत्पादन करणे. तिसरा टप्पा वस्तू घाऊक विक्रेत्यांना विकणे. चौथा टप्पा वस्तू किरकोळ विक्रेत्यांना विकणे आणि पाचवा टप्पा म्हणजे ग्राहकाला वस्तू विकणे. वस्तू आणि सेवा उत्पादनाच्या आणि विक्रीच्या प्रत्येक टप्प्यावर जी एस टी आकारला जातो. जी एस टी हा डेस्टिनेशन टॅक्स आहे, म्हणजे वस्तू जिथे ग्राहकाला विकली जाते तिथे कर आकारण्यात येतो. म्हणजे आता बघा, गुजरातमध्ये तयार झालेल्या एखाद्या वस्तूची जेव्हा महाराष्ट्रामध्ये विक्री केली जाते तेव्हा महाराष्ट्र राज्य सरकार त्यावर कर आकारते. जी एस टीची अंमलबजावणी एक जुलै दोन हजार सतरापासून भारतभर चालू झाली. जी एस टीच्या आधी केंद्र सरकार आणि राज्य सरकार इनडायरेक्ट टॅक्सच्या अंतर्गत विविध कर आकारायचे, जसं की service tax, V A T, sales tax, customs tax इत्यादी. कर आकारणीची टक्केवारी सुद्धा प्रत्येक राज्यानुसार बदलायची. त्यामुळे एकूणच इनडायरेक्ट टॅक्स पद्धती खूपच क्लिष्ट होती. जी एस टीच्या आधी अप्रत्यक्ष करात म्हणजेच इनडायरेक्ट टॅक्समध्ये एकूण सतरा प्रकारचे कर समाविष्ट होते, जसं की उत्पादन शुल्क, विक्री कर, कस्टम शुल्कावरचा टॅक्स, व्हॅट इत्यादी. त्यामुळे कर रद्द करून एकत्रित करण्यात आले आणि तो हा एकच कर म्हणजेच जी एस टी शुल्क. वस्तू आणि सेवेच्या प्रत्येक टप्प्यावर कर आकारला जायचा, त्यामुळे कॅस्केडिंग प्रभाव तयार व्हायचा, म्हणजेच करावर कर आकारण्यात येण्याने सरतेशेवटी वस्तूसाठी ग्राहकाला जास्त किंमत मोजावी लागायची. परंतु जी एस टीमुळे इतर सर्व कर आता बाद झाले. जी एस टी कर भरताना आधीच्या टप्प्यावरील लावलेला कर कमी करून घेता येतो, ज्याला इनपुट टॅक्स क्रेडिट असं म्हणलं जातं.
त्यामुळे करावर कर हा कॅस्केडिंग प्रभाव पूर्णपणे आटोक्यात आला आहे. जी एस टी ही पूर्णपणे डिजिटल कर सेवा पद्धती आहे. त्यामुळे एकंदरीतच कर भरण्याची प्रक्रिया ही अतिशय पारदर्शक, सहज सोपी आणि नियमानुसार झाली आहे. जी एस टीच्या आधी बाजार पद्धती विखुरलेली होती, परंतु जी एस टीमुळे एकसंघ झाली आहे, ज्याचा फायदा उद्योग व्यवसायासाठी होत आहे. हा कर वस्तू आणि सेवांवर लावला जातो. त्याचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे कोणत्याही वस्तूचा दर संपूर्ण देशात एक समान असेल, म्हणजेच देशाच्या कोणत्याही भागातील ग्राहकांना त्या वस्तूवर समान कर भरावा लागेल. जी एस टी तीन प्रकारामध्ये आकारला जातो. एक, सी जी एस टी म्हणजेच केंद्र सरकारकडून आकारण्यात येणारा कर. दोन, एस जी एस टी राज्य सरकारकडून आकारण्यात येणारा कर आणि तीन, आई जी एस टी जेव्हा व्यवहारात एकापेक्षा जास्त राज्यांचा समावेश होतो तेव्हा केंद्र सरकार आणि राज्य सरकार एकाच वेळेस कर आकारतात आणि एकूण जी एस टीतील कर केंद्र आणि राज्य यामध्ये विभागले जाते. आता बघू की जी एस टी कोणाला भरावा लागतो. जी एस टीची नोंदणी प्रत्येक व्यवसायासाठी अनिवार्य आहे. जर तुमची वार्षिक उलाढाल ठराविक रकमेपेक्षा जास्त असेल तर आर्थिक उलाढालीची मर्यादा प्रत्येक राज्यानुसार बदलते हे लक्षात ठेवा. जसं की ईशान्य भारतातील काही राज्यांमध्ये तसेच जम्मू आणि काश्मीर, हिमाचल प्रदेश या राज्यांमध्ये आर्थिक उलाढाल दहा लाखांपेक्षा जास्त असेल तर जी एस टीची नोंदणी आणि त्यानुसार कर भरणं हे बंधनकारक आहे. मात्र इतर बहुतेक राज्यांमध्ये ही मर्यादा चाळीस लाखांइतकी आहे. काही व्यवसायांसाठी जी एस टीची नोंदणी अनिवार्य आहे, मग आर्थिक उलाढाल कितीही असो, जसे की ई कॉमर्स संबंधित व्यवसाय इत्यादी. आता बघू जी एस टीचे व्याजदर. जी एस टीसाठी वेगवेगळ्या दराचे टप्पे आखण्यात आलेले आहेत, जसं की शून्य टक्के, पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के. जी एस टी कर हा पेट्रोलियम, अल्कोहोल, लिकर या वस्तूंवर लागू होत नाही. तसेच या वस्तूंवर लागू होणारा दर हा प्रत्येक राज्यानुसार बदलतो. आता तुम्हाला अंदाज येण्यासाठी काही वस्तूंवरील कराचा दर बघूया. पुस्तकांवर बारा टक्के, सिमेंटवर अठ्ठावीस टक्के, मोबाईल फोनवर अठरा टक्के, स्टीलवरती अठरा टक्के आणि हॉटेलमधील जेवणावर पाच टक्के.
जी एस टीची नोंदणी म्हणजेच रजिस्ट्रेशन कसं होतं ते आता पाहू. जी एस टीची नोंदणी ही जी एस टीच्या पोर्टलवर जाऊन करता येते, म्हणजेच H T T P W W W dot G S T dot G O V dot in. नोंदणी करताना काही कागदपत्र द्यावी लागतात. जी एस टीची नोंदणी ही पूर्णपणे विनामूल्य आहे. जी एस टीची नोंदणी झाल्यावर पंधरा अंकी नंबर दिला जातो, ज्याला G S T I N असं म्हणलं जातं. त्याचबरोबर प्रमाणपत्र देखील दिलं जातं. जी एस टी नंबर हा प्रत्येक बिल म्हणजेच इन्व्हॉइसमध्ये नमूद करावा लागतो, त्याप्रमाणे जी एस टी कर हा आकारला जातो. वरील माहितीवरून तुम्हाला जी एस टी कर प्रणालीबद्दल योग्य माहिती मिळाली असेल आणि तुमच्या व्यवहारांमध्ये जागरूकता येऊन त्याचा उपयोग होत राहील अशी मला आशा आहे.
तुम्हाला जी एस टीबद्दल किती माहिती समजली आहे ते आता पाहू. प्रश्न क्रमांक एक. जी एस टी हा कुठल्या प्रकारचा कर आहे? पर्याय अ प्रत्यक्ष कर म्हणजेच डायरेक्ट टॅक्स, पर्याय ब अप्रत्यक्ष कर म्हणजेच इनडायरेक्ट टॅक्स. उत्तर पर्याय ब अप्रत्यक्ष कर म्हणजेच इनडायरेक्ट टॅक्स. प्रश्न क्रमांक दोन. जी एस टीची नोंदणी झाल्यानंतर कुठला नंबर प्रमाणपत्रासहित दिला जातो आणि नंबर किती अंकी असतो? उत्तर G S T I N हा नंबर प्रमाणपत्रासहित दिला जातो आणि G S T I N पंधरा अंकी असतो. मराठी भाषेतील अर्थशिक्षणाविषयी नवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थशिक्षणाच्या ह्या उपक्रमामध्ये भाग घेतल्याबद्दल मनापासून धन्यवाद.